महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व सहकार महर्षी स्वर्गीय जयंतीनिमित्त आज गुरुवार तेरा नोव्हेंबर रोजी विधानभवन परिसरातील त्यांच्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांनी पुष्पहार व गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केले या प्रसंगी महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाचे सचिव जितेंद्र भोरे उपसभापती यांचे खासगी सचिव अविनाश अरणखाम अवर सचिव सुरेश मुघल यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आज महाराष्ट्राचे लोकनेते आणि महाराष्ट्राचे माजी कैलासवासी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने विधिमंडळाच्या वतीने आमच्या परिसरामध्येच जे त्यांचं शिल्प आहे त्याला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण सहभागी झालेलो आहोत वसंतदादा पाटील हे एक वेगळ्या प्रकारच्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवलेले नेते होते आणि अत्यंत चांगल्या प्रकारची ग्रामीण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरची जाण आणि संवेदनशीलता हे त्यांचं महत्त्व होतं माझ्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणूनही त्यांच्याबद्दलच्या फार वृद्धी आठवणी आहेत महाराष्ट्रातल्या हुंडाबळीच्या निमित्ताने मंजुश्री प्रकरण ज्यावेळेला झालं आणि ज्यावेळेला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही केसाला विजय मिळाला नाही त्याला रिव्ह्यू पिटिशन करण्यासाठी आम्ही जवळजवळ अडीच लाख महिलांच्या सह्या घेऊन वसंतदादा पाटील यांच्याकडे गेलो होतो आणि तो पहिला महिलांच्या प्रश्नावरचा रिव्ह्यू पिटिशन मध्ये वसंतदादा पाटील यांनी भूमिका घेतलेली होती सहकार दुग्ध शेती विकास त्याचबरोबर सहकारी चळवळीच्यामधल्या बरोबर विना अनुदान शिक्षण क्षेत्र या सगळ्या अनेक संस्थांना चालना देण्याचं चा काम त्यांनी केलं आणि त्याचबरोबर त्यांची प्रत्येक व्यक्तीशी वेगळा संवाद का, का साधायची एक पद्धत होती मी स्वतः पाहिलेलं आहे की ते जे काय बोलायचे ते आसपास शंभर दोनशे लोकं असायची पण फक्त बोलणारा माणूस आणि ऐकणारे ते अशा पद्धतीने त्यांचा संवाद असायचा त्यामुळे त्यांच्या या स्म जयंतीच्या निमित्ताने पुष्कार अर्पण करत असताना विधान परिषदेचे उपसभापती आणि विधीमंडळातले सगळे अधिकारी या नात्याने आम्ही त्यांना नतमस्तक झालेलो आहोत आणि ज्या अग्रक्रमांवर त्यांनी काम केलं त्या कामांना पुढे नेणं ही खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून स्फूर्ती घेण्याची गोष्ट ठरेल असं मला वाटतं आमचे सचिव श्री बोळे तसंच निलेश मदाने आणि बाकीचे आमचे सगळे अविनाश रणखाम आणि अनेक अधिकारी विधिमंडळाचे उपस्थित होते